नमस्कार, मी Vijay Atole आणि आपण पाहत आहात Vijay Atole यूट्यूब चॅनल. आज आपल्यासमोर आमचा अजित एक अभंग सादर करणार आहे. अनुसया माय तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला. चला तर मग ऐकूया अजितकडून अनुसया माय तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला.
अनुसया माय तुझा भाव चांगला, अनुसया माय तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला. करणीय पती सेवा नाही विसरले देवा, करणीय पती सेवा नाही विसरले देवा, सत्वासाठी वसराला हात घातला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला. अनुसया माय तुझा भाव चांगला, अनुसया माय तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला. तुझ्या भक्तीच्या बळानं गाराचा केला भात, तुझ्या भक्तीच्या बळानं गाराचा केला भात, गाराचा केला भात, गाराचा केला भात, तुझ्या भक्तीच्या बळानं गाराचा केला भात, गाराचा केला भात, गाराचा केला भात. अनुसया माय तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला. तुझ्या भक्तीच्या बळानं गाराचा केला भात, गाराचा केला भात, गाराचा केला भात. अनुसया माय तुझा भाव चांगला, अनुसया माय तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला. तुझ्या भक्तीच्या बळानं तीन देव हरवले, तुझ्या भक्तीच्या बळानं तीन देव हरवले. ब्रह्म विष्णू मांडीवरी पाना पाजिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला. अनुसया माय तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला. तुझ्या भक्तीच्या बळानं, तुझ्या भक्तीच्या बळानं तीन देव केली बाळ, तुझ्या भक्तीच्या बळानं तीन देव केली बाळ, तुझ्या भक्तीच्या बळानं तीन देव केली बाळ. ब्रह्म विष्णू मांडीवरी पाना पाजिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला. तुका म्हणे गुरुपदी भाव जिजला, तुका म्हणे गुरुपदी भाव जिजला. तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला. अनुसया माय तुझा भाव चांगला, अनुसया माय तुझा भाव चांगला. तुझ्या अंगणात देव उभा राहिला, तुझ्या अंगणात देव उभा राहिला.